फक्त ध्यानात ठेवले ना? ओके, हां, स्टार्ट.
हळू काढू फिरायचं लागणार.
नमस्कार. शंकरदादा माने चषक दोन हजार चोवीस पर्व चौ तिसरे लॉट्स पहिल्या दिवशीचे हौशी हाफ लॉट्स टाकत आहे चिट्ट्यामार्फत. जे जी ज्या टायमाला येईल मॅच त्यानं यायचे आहे, सहकार्य करायचं आहे. पहिल्या दिवशी टीमच्या सगळ्या उत्साहामुळे आम्हाला दहा टीमा घ्यायला लागलेल्या आहेत.
ऐसा लगा अभी कब ऐसा हटपणा पकडू नको, सीधा बोलले.
सर्व टीमांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे. आता चिट्ट्याद्वारे लॉट्स पडणार आहेत. जशा येत तशा सर्वांनी आमच्या इथे येऊन कृपया टायमात यावे, अन्यथा प्रत्येकाला पेनल्टी लागल, याची दक्षता घ्यावी. आता चिठ्ठ्या टाकल्या ते येणार आहेत. चिठ्ठ्या प्रत्येक मुलगा एक दोन दोन उचलेल. ज्याची ज्या टायमात मॅच येईल त्या टायमात त्या मुलांनी यायचं आहे. या चिठ्ठ्या दहा टीमाच्या दहा चिठ्ठ्या पडलेल्या आहेत. पहिल्यांदा आर्यन उचलल. आर्यन दोन दोन घ्यायचे आहेत. आर्यनला एक दोन उचललेले आहेत. त्या ते नावं आर्यन सांगत.
K T M sport Kavathemahankal.
K T M sports Kavathemahankal. दुसरं काय?
दुसरं कवठे महांकाळ मुल्ला.
हां, कवठे महांकाळ मुल्ला. के टी एम कवठे महांकाळ विरुद्ध इकडं ठीक नऊ वाजता ठीक नऊ वाजता ही पहिली मॅच चालू होईल. K T M K T M Kavathemahankal विरुद्ध मुल्ला कवठे महांकाळ ही पहिली मॅच.
झालं.
आता दुसरा दुसरा राऊंड आणि दुसरी मॅच हे श्रेयस टू. चालेल. दोन ते उघडून सांग नाव. हा, दोन्ही उघडून सांग.
कवठे महांकाळ सनी.
हा, कवठे महांकाळ सनी दुसरी मॅच.
ढालगाव.
ढालगाव ढालगाव आणि सनी दुसरी मॅच. हे ढालगाव ढालगाव दुसरी बरोबर दहा वाजता मॅच चालू होईल. सर्व दक्षता घेऊन टायमात यायचं आहे. आता तिसरी, तिसरी आता कोण उचलणार? अमोल, अमोल या. तिसरी मॅच कुटकुळी आणि तिसरी मॅच अकरा वाजता चालू होईल. कुटकुळी विरुद्ध रंगरपेठ. दिलेल्या टायमात मॅचेस चालू होतील. कुठल्याही टीमचं काही ऐकून घेतले जाणार नाही. रंगरपेठ टायमिंग सांग. अकरा वाजता. आता चौथा, चौथी आन्सर आन्सरच उचलू दे. थांबा, आन्सर उचलू दे. चौथी करोली, फौजी करोली
आणि लोणार रोड.
लोलावाडी, फौजी करोली विरुद्ध लोलावाडी. चौथी मॅच आहे. बरोबर बारा वाजता मॅच चालू होईल. आता राहिलेल्या दोन मी उचलतो. ढालेवाडी, शंकरदादा माने स्पोर्ट्स, पाचवी मॅच बरोबर एक वाजता चालू होईल. अशाच पद्धतीने पहिल्या दिवसाचे हौशी गटाचे लॉट्स पडलेले आहेत. तरी दिलेल्या टायमात सर्वांनी येऊन सहकार्य करायचं आहे आणि लॉट्स अनेकदा दाखवतो, त्या टायमामध्ये यायचं आहे. ह्या टायमातच यायचं आहे. जर टाइम जर मागपुढे झालं तर पेनल्टी द्यायला लागेल.
नमस्कार.
प्रत्येक प्रत्येक
ए बा, इकडे ये. दोघं एक काम करा.
ए बाळा ए.
कुठे ठेवू दे? इकडे तीन ठेवू दे ती.